नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी मस्त अशी एक औषधी गुणधर्म असलेली आल्याची रेसिपी घेऊन आली आहे. हिवाळा असो, उन्हाळा असो किंवा पावसाळा, या तीनही ऋतूंमध्ये सर्दी, खोकला, कफ, घसादुखी हे आजार डोकं वर काढतात. त्यासाठी मिठात भाजलेलं आल्याची रेसिपी अगदी रामबाण उपाय आहे यावर. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी दोनशे ग्रॅम आलं घेतलेलं आहे. आता आलं घेताना आपल्याला असं जाडसर बघून आणि ताजंच आलं घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर हे आल्याचे आपण ना तुकडे करून घेऊया. तर हे आलं मी ना हातानेच असं तोडून घेतेय, हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे आलं असं तोडून झालेलं आहे. आपण आता हे भाजून घेऊया. तर आज आपण आलं मिठामध्ये भाजतोय, म्हणजे आपलं हे आलं सगळ्या बाजूने एकसारखं भाजलं जाईल. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मीठ घालायचंय. तर अगोदर आपल्याला हे मीठ चांगलं गरम करून घ्यायचंय. मीठ आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपण आलं घालूया. मिठामध्ये आलं घालून झालं की हे आलं आपल्याला डाग पडेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचंय. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आल्यावरती असे डाग पडायला सुरुवात झालेली आहे. हे आलं आपल्याला अजून तीन ते चार मिनिटं चांगलं भाजून घ्यायचंय, म्हणजे हे सगळ्या बाजूने छान असं भाजलं जाईल. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपल्या आल्याला मस्त असे डाग पडलेले आहेत, म्हणजे आपले हे आलं छान असं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आलं भाजून झालं की हे मीठ आपल्याला वाया घालवायचं नाहीये, तर थंड झालं की याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. केक बेक करण्यासाठी किंवा बिस्किट बेक करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आता हे भाजलेलं आलं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचंय. त्यासाठी मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आपण आता हे आलं यामध्ये घालूया. आता हे आलं आपल्याला स्वच्छ धुवून यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आल्यावरची साल काढून झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या आल्यांवरची साल काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या आल्यांवरची साल काढून झालेली आहे. आपण आता हे चिरून घेऊया. तर आल्याला असे उभे धागे असतात, त्यामुळे आलं चिरताना नेहमी असं आडवं चिरून घ्यायचंय. हे बघा, याचे मी असे बारीक तुकडे करून घेतेय. तर इथं आपलं हे आलं बारीक चिरून झालं की याला मिक्सरमधून बारीक असं फिरून घ्यायचंय. त्यासाठी ना हे आलं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाहीये, पाणी न घालताच हे आलं आपल्याला बारीक असं फिरून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले आलं मस्त असं बारीक फिरून झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक मी फिरून घेतलेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्सरवरती बारीक केलेली आल्याची पेस्ट घालायची आहे. आता ही आल्याची पेस्ट आपली तुपामध्ये घालून झाली की ही पेस्ट आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे आल्याचा तिखटपणा थोडासा कमी होईल. दोन ते तीन मिनिटं आपली ही आल्याची पेस्ट तुपामध्ये चांगली परतून झालेली आहे. याचा कच्चापणा सगळा गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर दोनशे ग्रॅम आपण आलं घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला दोनशे ग्रॅम गूळ यामध्ये घालायचा आहे. तर हा गूळ मी असा बारीक चिरून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर हा गूळ आपल्याला चांगला वितळवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय गूळ आपला चांगला वितळून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा काळं मीठ यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा सेंधव मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मिरेपूड यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता हे मिश्रण घट्ट होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण हे मिश्रण सतत छान असं परतत राहूया, कुठेही थांबायचं नाहीये, नाहीतर हे मिश्रण खाली लागू शकतं. हे मिश्रण आपण थोडंसं आणखीन घट्ट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण परतून छान असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. हे बघा, पॅनला कुठेही चिटकत नाहीये. आपण आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आज आपण औषधी गुणधर्म असलेल्या आल्याच्या गोळ्या बनवतोय. मिश्रणही थंड झालंय. आपण आता गोळ्या बनवायला घेऊया. त्यासाठी हाताला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता यामधलं आपल्याला एक थोडंसं मिश्रण काढून घ्यायचंय. हे बघा, त्यानंतर हे मिश्रण आपल्याला हातावर छान असं गोल करून घ्यायचंय. हे बघा, तर इथे आपली मस्त गोळी बनवून तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली गोळी आपल्याला पिठी साखरेमध्ये चांगली घोळवून घ्यायची आहे. तर ही गोळी मी चांगली पिठी साखरेमध्ये घोळवून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गोळ्या तयार करून घेऊया. तर आपल्या ह्या औषधी गुणधर्म असलेल्या आल्याच्या गोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. ह्या गोळ्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या, वर्षभर छान अशा टिकतात, अजिबात खराब होत नाही. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.